महाराष्ट्रातील अमरावती येथे काल रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान अमरावती शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष गोपाल अरबट यांच्या वाहनावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. हल्लेखोरांनी 3 ते 4 राऊंड गोळीबार करून वाहनाच्या खिडक्यांच्या काचाही फोडल्या. या घटनेनंतर गोपाल अरबट यांनी वलगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. DCP Sagar Patil यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की घटनेचा तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार गोपाल अरबट आणि शिवसेनेचे दुसरे जिल्हाध्यक्ष अरुण पडोळे यांच्या गेल्या काही दिवसांपासून वर्चस्वासाठी वाद सुरू होता. हा वाद या हल्ल्यामागे असण्याची शक्यता गोपाल अरबट यांनी आपल्या तक्रारीत व्यक्त केली आहे. हे प्रकरण गांभीर्याने घेत पोलिसांनी तपासाला गती दिली आहे. सध्या ही गाडी वलगाव पोलीस स्टेशनमध्ये असून या गाडीच्या तपासणीसाठी वलगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे. ही फॉरेन्सिक टीम गाडीची तपासणी करीत आहे. पक्षांतर्गत व पदाधिकारी यांच्या अंतर्गत वादावरून संपूर्ण प्रकार झाला असावा अशी पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहेत.
वलगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे. तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे. त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.